नमस्कार मित्रांनो, अनएक्सपेक्टेड कोल्हापूरमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बघा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त गणेश मूर्त्या या किनाऱ्यावर पडलेल्या दिसतील. त्याचं कारण म्हणजे मोठी गर्दी, मोठ्या मूर्त्या आणि कोणतीही शासकीय यंत्रणा नसणे. मुंबईमध्ये फक्त दोनच मंडळे आहेत ज्यांना बोटीतून गणेश विसर्जन करणे अफोर्डेबल आहे, ते म्हणजे जीबीएस मंडळ आणि लालबागचा राजा. आता हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ आहे इराणी खणीचा विसर्जनानंतरचा. यंत्रणा सज्ज असली की काय होते याचं उत्तम उदाहरण म्हणजे इराणी खण. कोल्हापूर म्हणलं की इथं प्रत्येक विषय हार्ड असतोय. चालू वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये पासष्ट हजारच्या वरती घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन इराणी खणीमध्ये झालेलं आहे. यावर्षी दोन हजार आठशे सार्वजनिक गणेश मंडळांच्या मूर्त्यांचे विसर्जन इराणी खणीमध्ये झालेलं आहे. यामध्ये पंधराशे साठ मोठ्या मूर्त्या एकवीस फुटे सहित आणि बाराशे छोट्या मोठ्या लहान मूर्त्या यांचा समावेश आहे. इथली माणसं विकासासाठी घेतलेल्या प्रत्येक निर्णयात सहभागी असतात. ही दृश्य पाहताना तुम्हाला या सर्वांची अनुभूती येऊन जाईल. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कॉन्व्हेअर बेल्ट आणि क्रेनचा वापर करण्यात आला, ज्यामुळे मूर्त्या व्यवस्थित विसर्जित करण्यात आल्या. काही ठराविक मंडळाच्या मूर्त्या सोडल्या तर बाकी सर्व मूर्त्या या पारंपरिक पद्धतीने आणि योग्यरित्या विसर्जित करण्यात आल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.